ब्रेकनंतर तुमचं स्वागत. मुद्दा महाराष्ट्राचा मध्ये सध्या राज्यसभा निवडणुकीसाठी मतदान सुरू आहे आणि एकशे ऐंशी आमदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आणखी आमदारांचं मतदान बाकी आहे आणि ही निवडणूक प्रक्रिया चार वाजेपर्यंत चालेल असं सांगण्यात आलंय. तत्पूर्वी संजय पवार जे शिवसेनेचे उमेदवार आहेत ते विजयी व्हावेत यासाठी संजय पवार यांच्या कुटुंबियांकडून देवाला साकडं घातलं जातंय. संजय पवार यांच्या कोल्हापुरातल्या घरातली ही दृश्य आहेत, तिथे त्यांच्या कुटुंबियांनी पूजा अर्चा केली आहे संजय पवार यांच्या विजयासाठी.
असे खासदार होऊन घरी यायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. साहेबांना म्हणजे आनंद झाला आहे आम्हाला.
मुलगी सेलिब्रेशनसाठी आली आहे, विजयाची भेट मुलगीला मिळेल.
हो, विजयाची भेट नक्की मिळणार आणि ती पण मुली पण म्हटल्या आमच्या की आम्ही पप्पांसाठी प्रार्थना करतो आणि पप्पा नक्की खासदार होऊन येणार, एवढा आम्हाला खात्री आहे पप्पांबद्दल.
सध्या पवार साहेब कुठे आहेत, तुमचं काय बोलणं झालं का?
नाही, सकाळी फोन झाला, आता मला आशीर्वाद दे, मी निघालो आता मतदानाला, तुमचे आशीर्वाद पाहिजे. आम्ही बेस्ट ऑफ लक केलं आणि घरी खासदार होऊनच या असं आम्ही बोललो त्यांना.
खरं तर मातोश्रीवरून ज्यावेळी पहिला फोन आला की तुम्हाला उमेदवारी दिली जाते, त्या दिवशीचा क्षण कसा होता आणि आत्ता आज मतदान होते, आजच निकाल लागणार, काय वाटते?
आज जरा टेन्शनमध्ये आहे, कमी जास्त कमी जास्त चालू आहे, थोडं टेन्शन आहे, थोडा आनंद आहे, दोन्ही पण आमच्या ह्याच्यात आहे हृदयात, म्हणजे की असं संध्याकाळपर्यंत काय होते नक्की आम्ही काही सांगू शकत नाही.
पण पहिल्या दिवशी फोन आला, तुम्ही राज्यसभेचा उमेदवार होता, त्या दिवशी काय वाटलं? एकूणच झोप तरी लागली होती काय?
नाही, त्या दिवशी दोन दिवस झोपच नाही आणि एकदम आम्हाला आनंद झाला होता. आणि त्या दिवशी असं वाटलं की बिनविरोध व्हावी निवडणूक असं वाटलं होतं, पण ते झाली नाही. पण आता
जे उमेदवारी दिलं तिथंच संजय पवार साहेबांनी जे आतापर्यंत कष्ट केलं होतं ते सगळं मिळवलं.
हो, त्यांच्या म्हणजे कष्टाचं फळ आतापर्यंत मिळालं. बत्तीस वर्ष त्यांनी सेनेमध्ये काम केलं, ते आता त्यांना कष्टाचं फळ त्यांना मिळालं, त्यात खूप त्यांना म्हणजे मोठं हे वाटतं आम्हाला. उद्धव साहेबांनी एवढं तिथपर्यंत पोहोचवलं, त्यांचे आम्ही आभार मानतो उद्धव साहेबांचे. खूप खूप आम्हाला आनंद झाला.
एकूणच पाहायला गेलं तर संजय पवार यांच्या घरामध्ये ते उत्साहाचं वातावरण आणि विजयाचा दावा आहे ते घरातले कुटुंबीय करतायत आणि सर्वसामान्य शिवसैनिकाला शिवसेना विजयापर्यंत घेऊन जाईल अशा पद्धतीचा विश्वाससुद्धा ते व्यक्त करतायत. Dnyaneshwar Salunke, news eighteen Lokmat, Kolhapur.
Rajya Sabha निवडणूक प्रक्रियेचे प्रत्येक अपडेट तुम्हाला न्यूज एटीन लोकमतवरती असेच पाहायला मिळतील. मात्र तुर्तास या बुलेटिनमध्ये आता आपण इथेच थांबतो. यापुढच्या बुलेटिनमध्ये तुम्ही भेटणार आहात माझी सहकारी रेणुका सोबत.